मधुकर भावेनी हे जे पुस्तक लिहिलेलं आहे, 65 वर्ष महाराष्ट्राची, एक अतिशय चांगलं पुस्तक आहे. जे लेख आहेत ते सगळे आत्मचिंतन करणारे लेख आहेत आणि उद्याच्या महाराष्ट्राकरता काय असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे याचं एक सुंदर दिग्दर्शन त्यामध्ये आहे. आणि आज जी भाषणं झाली त्यांनी यामध्ये आमचं काय कुठं चुकलेलं आहे याचंही इथे एक दर्शन झालं आणि पुढे कसा सुधार करावा याविषयी बोलले. मला वाटतं अशा प्रकारचे समारंभ हे अतिशय महत्त्वाचे.
पुस्तकाला घेऊन युवा पिढीने काय हे पुस्तक वाचावं, काय सांगाल तुम्ही?
कुठलं?
युवकांना काय सांगाल महाराष्ट्राचे?
युवकांना ह्या आत्तापर्यंत जे घडलंय त्याच्या पुढे ठीक आहे, काही चुका झाल्या असतील, काही मागे राहिलेलं असेल, याच्या पुढे आपण सगळ्यांनी मिळून एकत्र होऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि सर्व धर्म समभावाने हा महाराष्ट्र जिवंत ठेवला पाहिजे.
तर छान वाटतंय. फक्त हा सभा समारंभ, बैठका, चर्चा चांगल्या होतात, पण समाजात ते फारसं रुजत नाही. आज समाजाला आदर्श मूल्य जी पाहिजे आहेत त्या मूल्यांपासून समाज दूर जातोय आणि तोच समाज आम्हाला घडवायचा आहे जो यशवंतराव चव्हाणांना अभिप्रेत होता, तो महाराष्ट्र घडवायचा आहे जो यशवंतरावांना अभिप्रेत होता. त्यापासून आम्ही थोडेसे दूर सरकतो काय अशी भीती वाटते आणि त्यामुळे मी म्हटलं की आपण लिहून आता थांबवावं. सगळ्यांनीच विनंती अशी केलेली की तुम्ही लिहित राहा, तर मी लिहित राहीन, पण त्याचा परिणाम होत नसेल तर केवळ माझ्या समाधानाकरता मी लिहावं असं मला वाटत नाही. आपण लिहिल्याचा काही परिणाम होणार असेल तरच लिहावं, नाही तर लिहिण्याची माझी हौस फिटलेली. एवढंच या निमित्ताने मी सांगेन.
पुस्तकामध्ये तुम्ही असं म्हटलंय की महाराष्ट्र भविष्यात कसा असावा, तर काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने तुम्ही काय मांडलेलं आहे, थोडक्यात काय सांगाल?
महाराष्ट्र एकसंध असावा, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा असावा. हा महाराष्ट्र कोणा एका धर्माचा नाही, कोणा एका पक्षाचा नाही, एका व्यक्तीचा नाही आहे. सर्व जाती धर्मांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, श्रमिकांचा, महिलांचा हा महाराष्ट्र आहे. ज्या शेतकऱ्यांनी या महाराष्ट्राला स्वावलंबी केलं तोच शेतकरी चिरडला गेलेला आहे, तोच कामगार चिरडला गेलेला आहे. आणि आज महाराष्ट्र या गरीब माणसापासून दूर चालल्याचं भय वाटायला लागलेलं आहे. शहरं फुगलेली आहेत आणि खेडी ओस पडत चाललेली आहेत. हे चित्र फारसं समाधानकारक नाही आणि म्हणून महाराष्ट्राची पुनर्बांधणी करावी लागेल.
महाराष्ट्राची युवा म्हणून, भविष्य म्हणून बघताय तर युवकांना काय उद्देश कराल?
युवकांना एवढंच करेन की युवक वाचनापासून खूप दूर आहेत.
मराठाचं चारित्र्य युवकांना माहीत नाही. आज चॅनलच्या भोवती, मोबाईलच्या भोवती सगळे युवक गुंतून पडलेले आहेत, अडकलेले आहेत. आणि हे इन्स्ट्रुमेंट माझ्याकरता आहे का मी त्याच्याकरता आहे, हा विसर त्यांना पडलेला आहे. मला असं वाटतं की त्या पुन्हा चारित्र्याचा विचार त्यांनी केला पाहिजे.